मी निकिता पिंगळे आणि निकिता रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता उन्हाळा म्हटलं की आपल्याला थंड पेयांची चावल लागते. उन्हाळ्याची चावल लागल्यावर थंड पेय पिऊशी वाटतं. तर आता आपण बनवत आहोत कलिंगडचं ज्यूस, kalingad सरबत. तर आता मी इथे अर्ध kalingad घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, सब्जा भिजवून घेतलेला आहे आणि हा पाव चमचा मी इथे ना चाट मसाला घेतलेला आहे. तर आता मी kalingad कापून घेऊन मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार आहे. तर याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे कलिंगडचे आणि हे बी काढले नाही तरी चालतं, याचे बी काही कडू नसतात, त्यामुळे त्या बीचा काही प्रॉब्लेम होत नाही. कलिंगडला खूप लाल कलर पण आहे, याच्यामध्ये कलर वगैरे काही घालायची गरज नाही आहे आणि शक्यतो कलर नाहीच टाकायचा दुसरा, जे ओरिजिनल आहे तेच ठेवायचं आहे. असं आपलं kalingad कापून झालेलं आहे. आता हे या भांड्यामध्ये मी घेत आहे तुकडे आणि बारीक करून घेणार आहे. आणि साखर पण याच्यामध्ये घालून घ्यायची, म्हणजे ती साखर पण बारीक होणार. हे आपला आता ज्यूस तयार झालेला आहे. तर आपण आता गाळणीने गाळून घेणार आहोत. कलर पण बघा किती छान आलेला आहे. मी याच्यात अजिबात कलर घातलेला नाही, हा जो ओरिजिनल कलर आहे तोच आहे. तसं गाळणीने गाळून घ्यायचं आहे ज्यूस. हे बघा.
हे पहा, आपला कलिंगडाचा ज्यूस तयार झालेला आहे. तर आता बघा, त्यामुळे मी आता ग्लासमध्ये ओतून घेत आहे. तर त्याच्यामध्ये ना मी 2-3 बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत. आणि हा बघा रस, kalingad ज्यूस. आणि याच्यामध्ये थोडंसं चाट मसाला आणि काळं मीठ पण तुम्ही घालू शकता याच्यामध्ये ज्यूसमध्ये कलिंगडच्या. आणि हे सब्जाचे मी बी भिजून घेतलेले आहेत. हे पहा, सब्जामुळे पण शरीराला थंडावा मिळतो आणि kalingad पण शरीराला थंडावा देण्यासाठी खूप छान असतं, चांगलंच आहे. तर kalingad उन्हाळ्याच्या सीझनमध्ये ना जास्तीत जास्त खाल्लंच पाहिजे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा kalingad ज्यूस कसा वाटला व्हिडिओ पहा आणि मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मैत्रिणींनो, तुम्हाला kalingad ज्यूस कसा वाटला व्हिडिओ पाहून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.